Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज इंदापूर शहरातील जुनी मार्केट कमिटी यार्ड या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. या मैदानावरती उद्या सध्याचे विद्यमान आमदार इंदापूर तालुक्याचे दत्तात्रय भरणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य अशी सभा या ठिकाणी होणार आहे आणि त्या सभेची तयारी करण्या म्हणजे कुठंपर्यंत आलेली आहे हे पाहण्यासाठी आपण इथपर्यंत आलो आहोत. कॅमेरामॅनला विनंती करतो की पूर्ण खुर्च्या ज्या ज्या ठिकाणी नागरिकांना बसता येईल अशा प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी खुर्च्याचा चोख बंदोबस्त केलेला आहे. कॅमेरामॅनला विनंती, जिथपर्यंत कॅमेरा जातो तिथपर्यंत दाखवावं. असंच इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता, प्रमुख पाहुण्यांच्या भाषणासाठी किंवा त्यांना बसण्यासाठी म्हणून हा भला मोठा स्टेज या ठिकाणी उपलब्ध आहे. माझ्या पाठीमागल्या साईडला सध्याला तयारी चालू आहे आणि विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे जिल्हा प्रवक्ते वसंतराव आरडे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब. आता आजच्या म्हणजे ही एकूण जी तयारी चालली आहे, ही तयारी जी आहे ती कशा संदर्भात आहे?
उद्याच्याला तालुक्याचे माजी मंत्री, माजी आमदार आदरणीय दत्तात्रय मामा भरणे यांचा उद्या फॉर्म भरायचा आहे. त्या दृष्टीने ही सगळी तयारी चाललेली आहे आणि उद्या हे सगळं तयारीबरोबर उद्याचं नियोजन, खुर्च्या किती लागतील, कोणाला लोकांची गैरसोय होऊ नये. उद्या पाण्याची सोय आहे, गाड्यांची सोय, गाड्यांचा विषय तर काय प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने येणार आहे आणि इथली सोय काय गैरसोय होऊ नये म्हणून ही तयारी चाललेली आहे.
साधारण किती लोकसंख्या बसले असं नियोजन केलेलं आहे?
इथं 30-35 हजार लोक बसतील अशी व्यवस्था सगळी केलेली आहे. खुर्च्या असतील, काही स्टेजची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. पत्रकारांची व्यवस्था कक्ष वेगळ्या पद्धतीचा ठेवलेला आहे.
म्हणजे उद्या होणाऱ्या सभेसाठी 30 ते 35 हजार कार्यकर्ते या सभेसाठी दाखल होणार आहेत.
हो, 100% येतील. जे पहिले दोन मेळावे झाल्यात त्याच्याही पेक्षा इथं लोकसंख्येची जास्त उद्याच्याला आहे.
तर हे होते पुणे जिल्हा प्रवक्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आरडे साहेब. त्यांच्याकडनं आपण माहिती घेतलेली आहे. साधारण 30 ते 35 हजार कार्यकर्ते या ठिकाणी या सभेसाठी दाखल होतील असं त्यांचं म्हणणं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर शहरातील राजकीय पुढाऱ्यांच्या ज्या काही सभा असतील त्या याच त्या मैदानावरती घेतल्या जातात. गेल्या 2 दिवसापूर्वी प्रवीण माने यांची देखील या ठिकाणी सभा झालेली आहे आणि त्याच्या अगोदर अजितदादा पवार यांची सभा या ठिकाणी झाली होती आणि परत दुसरी सभा या ठिकाणी अजितदादा पवार यांची होती. मागच्या काही काही काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांची देखील याच ठिकाणी सभा झाली होती. परंतु आता यांचं म्हणणं आहे की ज्या काही सभा झाल्यात त्या सभेचं रेकॉर्ड मोडणारी सभा उद्याची असेल. मी Vishwa 24 News करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.